The Daily Update News.
वृत्तसंकलन नदीम पटेल आणि महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा कार्यकारिणी यवतमाळ. मुख्य माहिती, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जुनी पेन्शन योजना बंद करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांच्या जीवनात काळा दिवस उजाडला. या निर्णयामुळे सेवानिवृत्तीनंतरचे आर्थिक सुरक्षा कवच हिरावले गेले आणि मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची दयनीय अवस्था झाली. संघर्ष आणि जुनी पेन्शन संघटना. पेन्शनचं महत्त्व आणि ती बंद झाल्यामुळे होणारे नुकसान समजायला कर्मचाऱ्यांच्या पिढीला सुमारे दहा वर्ष लागली. या गरजेतून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना हे व्यासपीठ उदयास आले. गेल्या आठ वर्षात या संघटनेनं राज्यात पेन्शनचा मुद्दा तळमळीने मांडला. मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देणे, आमदार खासदाराकडून ओपीएसचं समर्थन करून घेणे आणि नव्या फसव्या योजनेत गुंतवलेल्या पैशांचा हिशोब मागणे यात संघटनेला यश आले. पेन्शन शिलेदार या लढ्याचा कणा आहेत. त्यांनी मुंडन, अर्धनग्न आंदोलने, पेन्शन यात्रा आणि अटकेची भीती न बाळगता चाळीसहून अधिक आंदोलने केली. या संघर्षातून विधान परिषद संघटनेचे दोन आमदार निवडून आले. हे संघटनेच्या शक्तीचं द्योतक आहे. सद्यस्थिती आणि आव्हान. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील संघर्ष मोठा असला तरी जुनी पेन्शन योजना कधीच लागू होणार नाही, हा युक्तिवाद संघटनेनं खोटा ठरवलाय. युनिफाईड पेन्शन योजना आणि काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू होणे यामुळे कर्मचाऱ्यांचा विश्वास वाढलाय. संघर्ष अजून संपलेला नाही. संघटना पुन्हा एकदा एकच मिशन, जुनी पेन्शन या निर्धाराने तीव्र लढा देण्यासाठी सज्ज आहे. दरवर्षी एकतीस ऑक्टोबर हा दिवस काळा दिवस म्हणून पाळून संघर्षाच्या आठवणींना उजाळा दिला जातो. संदेश: लढाई अजून संपली नाही. पेन्शन शिलेदार अजूनही मैदानात ठामपणे उभा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.